नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग तैसा वाग्विलास विस्तारू, गीतार्थे विश्वभरू, आनंदाचे आवरू मांडू जगा. ज्ञानेश्वरीतील अध्याय 13वा, ओवी क्रमांक 1160. ज्ञानदेवांनी गीतेवर लिहिलेल्या टीकेचा सर्वात महत्त्वाचा विशेष असा आहे की इथं तत्त्वज्ञान आणि काव्यसौंदर्य ही दोन्ही हातात हात घालून चाललेली आहेत. तत्त्वज्ञान हे एक शास्त्र आहे. शास्त्रीय विषयावरच्या ग्रंथात तर्क आणि विचार यांना प्राधान्य असतं. भावनांचं विश्व किंवा कल्पनाशक्तीचा विलास यांना शास्त्रग्रंथामध्ये अवसर असत नाही. याउलट साहित्यातल्या सुंदर रचनांमध्ये वृक्ष विचार प्रदर्शनाला जागा असत नाही. तिथं आशयातील भावनात्मकता आणि आविष्कारातली रमणीयता यांना महत्त्व असतं. गीता समजावून सांगताना महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो तो हा की देहाचं नश्वरत्व किंवा आत्म्याचं अविनाशित्व, त्याचप्रमाणे विश्वाची आभासात्मकता किंवा साक्षात्काराचं स्वरूप असे जे विषय इथे येतात त्यांना काव्यात्म आणि रमणीय रूप कसं प्राप्त करून द्यायचं? पण गहन सिद्धांत समजावून सांगण्यासाठी आवश्यक असणारी सूक्ष्म प्रज्ञा आणि तरल अनुभवातलं सौंदर्य साकार करण्यासाठी लागणारी समर्थ प्रतिभा या दोन्हीचा परम उत्कर्ष ज्या ज्ञानदेवांच्या ठाई झालेला आहे त्यांना ही अडचण कधी पडलीच नाही. त्यांनी गीतेतला सारा तत्वज्ञान विचार त्याला सरस रमणीय काव्याचं रूप देऊन आपल्यासमोर ठेवला आहे. त्यामुळे एखादा शास्त्रीय ग्रंथ वाचताना बुद्धीला जो क्षीण येतो तसा प्रकार ज्ञानेश्वरी वाचताना होत नाही. उलट या ग्रंथातला कोणताही भाग वाचू लागलं की वाचकाचं मन प्रसन्न होऊन जातं. 13व्या अध्यायात विषय आले आहेत ते तत्वज्ञानातल्या अंतिम सिद्धांताशी भिडणारे. पण त्या अध्यायावरची आपली टीका संपवताना ज्ञानदेवांनी उद्गार काढला आहे की शृंगाराच्या माथ्यावर पाय ठेवील असा शांत रसाचा सुरम्य आविष्कार मी माझ्या शब्दांच्या द्वारा करीन. आपली मराठी भाषा गोडीच्या दृष्टीनं अमृतालाही मागे सारीन आणि केवळ श्रवण केल्यानं श्रोत्यांना साक्षात समाधीचा अनुभव येईल असा विश्वास व्यक्त करून ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, वाणीच्या विलासातलं सारं सौंदर्य इथे भरभरून प्रकट होईल. भगवंतांनी सांगितलेल्या या गीतेच्या अर्थानं अवघं विश्व भरून जाईल आणि त्यांच्या योगे हे सारं जग म्हणजे केवळ आनंदानं गजबजून गेलेला परिसर होऊन जाईल. श्रोत्यांना बुद्धीला सखोल विचारांचा लाभ व्हावा आणि त्याचवेळी त्यांच्या मनाला साहित्यातील सौंदर्याचा आनंद लुटता यावा अशी ज्ञानदेवांची मनीषा आहे.